श्री स्वामी समर्थ. मागील चुकाचा विचार करून स्वतःला दोष देऊ नका, कारण प्रत्येक सकाळ तुम्हाला तुमची नवीन कहाणी लिहिण्याची संधी देते. आजपासून तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हान ही तुमची क्षमता सिद्ध करण्याची सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा आणि या सकारात्मक विचाराने आजच्या भविष्यवाणीची सुरुवात करूया. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे, जो तुम्हाला ऐश्वर, भौतिक सुख, दृढ स्थिरतेची तीव्र ओढ देतो. पण येणारे हे तीन दिवस सहा, सात आणि सहा, पाच आणि सात नोव्हेंबर तुमच्यासाठी केवळ धैर्य नाही, तर तुमच्या अत्यंत प्रिय गोष्टीची कसोटी घेऊन येणार आहेत. हे दिवस तुमच्या संयमाची, व्यवहार्यतेची अंतिम परीक्षा घेणारे असतील, जिथे तुम्ही घेतलेला एक एकही चुकीचा निर्णय तुमच्या दीर्घकाळाच्या शांततेला भंग करू शकतो. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता, मानसिक शांती आणि व्यवहारिक प्रगती घेऊन येईलच, परंतु त्याचवेळी कौटुंबिक जबाबदाऱ्या, आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास अनावश्यक तणाव निर्माण होण्याची भीती आहे. हा काळ तुमच्यासाठी संयमाची, व्यवहार्यतेची कसोटी ठरू शकतो, जिथे तुम्हाला या तीन दिवसात विचाराची स्पष्टता ठेवूनच भावनिक नव्हे तर ठोस व्यावहारिक निर्णय घ्यावे लागतील. या तीन दिवसात तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडणार आहेत की अनावश्यक खर्चाचे ओझे वाढणार, तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण बाबीवर लक्ष केंद्रित करावे लागेल, तुमच्या मेहनतीला कोणते फळ मिळणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपेक्षित यश, शांतता मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या तीन दिवसामध्ये वृषभ राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन, व्यापार, व्यवसाय, त्यासोबतच प्रेमसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थिती कोणत्या दिशेने असेल याबद्दल विस्तृत माहिती तुम्हाला भेटेलच. एकूणच आम्ही तुम्हाला या स्थिरता आणि संधी घेऊन येणाऱ्या तीन दिवसाचे संपूर्ण भविष्यफळ सांगणार आहोत. तर हे तीन दिवसाचे भविष्य जाणून घेण्यासाठी पूर्ण लक्ष द्या. तर मित्रांनो, तुमचे हे येणारे तीन दिवस सुखाचे, समृद्धीचे जाण्यासाठी गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी खाली कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता, जय गणपती बाप्पा असं पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने लिहा. जो अशी पूर्ण श्रद्धेने कमेंट करेल त्याला मोठी आनंदाची बातमी मिळेल. जसे की वृषभ राशीच्या जातकांसाठी आगामी तीन दिवस स्थिरता आणि नियोजनाचे महत्त्व अधोरेखित करतात. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र तुम्हाला प्रत्येक कामात कलात्मकता आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याची बुद्धी देईल, ज्यामुळे अनेक व्यावसायिक कामे उत्कृष्टरित्या पूर्ण होतील. विशेषतः पहिला दिवस जो पाच नोव्हेंबर पौर्णिमेमुळे तुमच्या भावनिक गरजा, भौतिक इच्छांना बळ येईल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी अधिक आरामदायक आणि सुंदर वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न कराल. पण या दिवशी केवळ आराम करण्याच्या वृत्तीमुळेच कामात येणारा विलंब हे तुमचे मोठे आव्हान असेल. या तीन दिवसात दुसरा दिवस तुमच्यासाठी व्यावसायिक प्रगती आणि आर्थिक वृद्धी घेऊन येणार आहे आणि तुमच्या उत्तम संवाद कौशल्यामुळे, शांत स्वभावामुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी कोणताही वाद यशस्वीरित्या मिटवू शकाल. म्हणजेच भागीदारीत सुद्धा केलेले काम किंवा व्यावसायिक करार, नवीन व्यावसायिक करार या दिवशी निश्चित होतील, जे भविष्यात मोठे आर्थिक लाभ देणारे आहेत. या संधीचा योग्य उपयोग करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आळशीपणावर आणि जुन्या रूढींना धरून बसण्याच्या सवयीवर नियंत्रण ठेवावे लागेल. लहान बदलांना स्वीकारण्याची तयारी ठेवा. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ केवळ व्यावसायिकच नव्हे नव्हे तर कौटुंबिक, सामाजिक संबंधामध्ये देखील गोडवा घेऊन येणार आहे. या तीन दिवसात कुटुंबासोबत सुद्धा भावनिक बंध दृढ करण्यासाठी आणि सामाजिक समारंभात सहभागी होण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहेत. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून किंवा कुटुंबाकडून विशेष प्रेम, पाठिंबा मिळेल. या दिवशी तुम्ही घरी राहून आराम करणे, सजावट करणे किंवा कलात्मक गोष्टीमध्ये रस घेणे पसंत करू शकता. एकूणच हे तीन दिवसाची वेळ तुमच्यासाठी धैर्य, व्यवहार्यता आणि प्रेम याचा समतोल साधण्याची उत्तम संधी आहे, जिथे तुम्ही तुम्ही तुमच्या शांत वृत्तीचा योग्य वापर केल्यास तुमच्या जीवनात मोठी आर्थिक, भावनिक शांती नक्कीच नांदेल. तर वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आर्थिक भविष्यफळाबद्दल बोलूया. जसं की आगामी तीन दिवस पाच, सहा, सात नोव्हेंबर तुमच्या आर्थिक पायाला मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमच्यावर धनसंपत्तीचा कारक असलेला शुक्राचा प्रभाव असल्यामुळे तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील, पण त्याच वेळी अनावश्यक खर्च, भौतिक सुखासाठीची ओढ तुमच्या बचतीला धक्का देऊ शकते. पाच नोव्हेंबर हा दिवस तुमच्या आर्थिक भाग्यासाठी उत्तम संधी देणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून अपेक्षित असा परतावा मिळेल किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणाहून बोनस किंवा अतिरिक्त लाभ, आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. उत्सुकता अशी आहे की या दिवशी तुम्ही घेतलेल्या स्थावर मालमत्तेतील गुंतवणुकीचा निर्णय भविष्यात खूप फायदेशीर ठरू शकतो. पण भीती देखील अशी आहे की या पौर्णिमेमुळे तुमच्या इच्छा तीव्र होतील. तुम्ही महागड्या वस्तूची एखादी खरेदी करण्यात किंवा दिखावा करण्यात जास्त पैसे खर्चू शकता. त्यामुळे कोणताही मोठा खर्च करण्यापूर्वी दहा वेळा विचार नक्की करा. सहा नोव्हेंबर हा दिवस तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवे स्थिर स्रोत निर्माण करण्यासाठी उत्तम असणार आहे. तुमच्या कामातील गुणवत्ता, उत्कृष्ट नियोजनामुळे तुम्हाला मोठी आर्थिक आघाडी मिळेल. नोकरीमध्ये पगारवाढ, नवीन फायदेशीर प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. मात्र तुमच्या राशीचा हट्टी स्वभाव तुम्हाला तुमच्या व्यावसायिक भागीदाराशी, सहकाऱ्यांशी आर्थिक मुद्द्यावर वाद घालण्यास प्रवृत्त करू शकतो. सल्ला हाच राहील की तर्कशुद्ध विचार करा, शांत संवाद साधा. केवळ तर्काच्या आधारावर आधारावर खर्च केल्यास तुमचा आर्थिक पाया मजबूत होईल. तिसरा दिवस, जसं की हा दिवस तुमच्या दीर्घकालीन आर्थिक योजना आखण्यासाठी कुटुंबातील व्यक्तीकडून आर्थिक सल्ला घेण्यासाठी खूप चांगला आहे. कुटुंबातील सदस्याच्या मदतीने मोठी आर्थिक गुंतवणूक करू शकतात, परंतु या दिवशी मित्राकडून किंवा जवळच्या लोकांकडून उधार मागितले जाण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही तुमच्या बचतीला महत्त्व देता की भावनिक मदतीला? मदत करताना स्पष्ट नियम व कागदपत्रे मात्र नक्की बनवा मित्रांनो. एकूण वृषभ राशीसाठी हा काळ स्थिर, व्यवहारिक आणि दूरदृष्टीचे आर्थिक निर्णय घेण्याचा असणार आहे.
तुमच्या लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास वृषभ राशीचे प्रेमसंबंधात हे तीन दिवस सुरक्षितता, विश्वास आणि भावनिक धैर्य देणारे आहेत. एकीकडे नात्यात गोडवा, जवळीक वाढेल, तर दुसरीकडे तुमच्या अधिकार गाजवण्याच्या वृत्तीमुळे लहान तणाव निर्माण होण्याची भीती आहे. पहिला दिवस पाच नोव्हेंबर, जसं की पौर्णिमेचा आणि शुक्राचा प्रभाव तुमच्या प्रेम संबंधात एक उत्कृष्ट भावनिक ऊर्जा घेऊन येणार आहे. विवाहित जोडप्यासाठी हा दिवस खूप रोमांस आणि भावनिक समन्वयासाठी उत्कृष्ट सर्वोत्तम ठरू शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी काहीतरी खास करण्याची व त्यांना भेट गाडी भेट महागाडी भेट देण्याची योजना कराल आणि त्यामुळे विवाही अविवाहित लोकांना त्यांच्या भावी जोडीदाराची भेट सामाजिक समारंभात होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या दिवशी जो सहा नोव्हेंबर आहे त्या दिवशी तुमच्या कामाच्या ठिकाणी थोडासा ताण असेल. आर्थिक मुद्दा मुद्द्यावरून तुम्ही हट्टपणा दाखवल्यास तुमच्या जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या स्वभावातील अधिकार गाजवण्याची वृत्ती मात्र तुमच्या जोडीदाराला दुखावू शकते आणि तुम्ही तुमच्या अहंकाराला बाजूला ठेवूनच त्यामुळे जोडीदाराची मनपूर्वक ऐकता की नाही हे तुमच्यासाठी कसोटी असणार आहे. तुमच्या शब्दामध्ये कठोरता आल्यास नात्यात गैरसमज निर्माण होण्याची भीती देखील असू शकते. त्यासोबतच तिसरा दिवस हा दिवस नात्यातील गोडवा परत आणण्यासाठी उत्तम आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घालवलेला शांत आरामदायक वेळ जुने वाद मिटवतील आणि तुमच्यातील पुन्हा विश्वास निर्माण होतील. कुटुंबातील व्यक्तीसोबत तुमचे संबंध देखील चांगले राहतील. त्यासोबतच मित्रांनो, जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी एक उत्तम असं स्थळ येण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या दूरच्या एखाद्या नातेवाईकाकडून तुम्हाला तुमच्यासाठी योग्य असं स्थळ येऊ शकते. मित्रांनो, सल्ला तुमच्यासाठी या दिवशी असा राहील की तुमच्या जोडीदाराच्या भावनाचा आदर करा आणि त्यांच्या कामाचे मनापासून कौतुक देखील करा. आरोग्याच्या दृष्टीने कसे असतील हे तीन दिवस? तर वृषभ राशीच्या जातकांसाठी हे तीन दिवस आराम आणि आरामाची ओढ असणार आहेत. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने काही आव्हाने उभे राहू शकतात. तुमच्या राशीचा स्वभाव स्थिर, आरामदायी असल्यामुळे तुम्ही व्यायामाकडे दुर्लक्ष करू शकता. कामाचा आणि उत्सवाचा जो दिवाळीनंतर थोडासा कामाचा ताण वाढल्यामुळे आळस व थकवा जाणवू शकतो. भीती अशी आहे की कामातून विश्रांती न मिळाल्यास डोकेदुखीचा त्रास वाढेल आणि तुम्ही तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवता की नाही, पुरेशी विश्रांती घेता का नाही, ही कसोटीची बाजू असेल. सहा नोव्हेंबरला व्यावसायिक जीवनातील मोठी प्रगती तुम्हाला मानसिक समाधान देणारी असेल, त्यामुळे तुमचा तणाव थोडासा कमी होईल. परंतु तुमच्या गोड खाण्याच्या सवयी आणि तेलकट पदार्थ खाण्यामुळे पचनासंबंधीचा संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. सल्ला एवढाच राहील की कामाच्या मध्ये लहान लहान ब्रेक घ्या, मन शांत ठेवण्यासाठी ध्यानसुद्धा करा. सात नोव्हेंबर मागील दोन दिवसातील कामाचा ताण, आरामाची कमतरता तुमच्यावर दिसून येईल. स्नायूचे दुखणे, मानेचा किंवा खांद्याचा त्रास होण्याची भीती आहे आणि या दिवशी तुम्ही नियमित व्यायाम करावा. पौष्टिक आहारावर लक्ष केंद्रित केल्यास तुमच्या ऊर्जेचे पुनर्भरण म्हणजे रिचार्ज करता येईल तुम्हाला.
अशा प्रकारे मित्रांनो, वृषभ राशीच्या शांत संयमी जातकांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यातील या अत्यंत महत्त्वाच्या तीन दिवसाचे संपूर्ण राशीफळ पाहिलेत. लक्षात ठेवा, तुमच्या मार्गात अति खर्च, आळस व हट्टीपणा यासारखे अडथळे नक्कीच आहेत, पण तुमच्या राशीचा स्वामी प्रेम संपत्तीचा कारक आहे, जो शुक्र तुमच्यासोबत आहेच आणि तुमच्यातील संयम, स्थिर निर्णय क्षमता आणि व्यवहार्यता तुम्हाला प्रत्येक कसोटीतून बाहेर काढेल, यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. या तीन दिवसात अतिविचार, इतरांवरील टीका करणे टाळा. आपल्या भावनावर नियंत्रण ठेवून केवळ तार्किक आणि व्यवहारिक निर्णयच घ्या. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वापरल्यास हे तीन दिवस तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरू शकतात. शांत राहा, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या कल्पनांना कृतीत आणा. तुमचे येणारे तीन दिवस उत्तम संधी, आनंद आणि प्रगती घेऊन येवोत. यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय महालक्ष्मी, जय गणपती बाप्पा कृपा ठेवा असे पूर्ण भक्तिभावाने लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.